Good morning guys, welcome back to my YouTube channel. So 2-3 दिवस बॅक टू बॅक माझ्या मोठ्या व्हिडिओज आल्या नाहीत आणि काल तर शॉर्ट व्हिडिओ पण नव्हती, कारण माझी तब्येत ठीक नव्हती अजिबातच आणि माझी कॅपॅसिटीच नव्हती व्हिडिओ शूट वगैरे करण्याची. तरीसुद्धा मी थोडंफार ट्राय केलं करण्याचं. मधला एक गॅप तर काही चाललं नाही, पण परवा आणि आज अशा 2 शॉर्ट तर अपलोड झाल्या. पण आता माझी तब्येत एकदम ओके आहे, एकदम ठणठणीत आहे. तर मग म्हटलं व्लॉगिंगला स्टार्ट करावी. थोडंफार अजून पेन वगैरे आहेच, पण म्हटलं की जर तेच घेऊन बसले तर मग व्हिडिओचा कंटाळा येईल करण्याचा आणि मग मूडच जाईल आणि मग असंच होत राहणार. सो म्हटलं की आज डायरेक्ट व्लॉगिंगला स्टार्टच करावी. आत्ता आंघोळ करून आले, अजून काहीच चालेल नाही आहे. म्हणजे पहिल्यांदा व्हिडिओ स्टार्ट करते, मगच माझे व्लॉग होतील. सो चलो बघूयात आज दिवसभरात काय काय घडते ते आणि काय काय घडामोडी होत आहेत ते. Stay tune.
तर आता जिजाला घेऊन आम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये आलो आहे, कारण तिला जुलाब होत आहेत कालपासून. का होत आहेत काय माहीत नाही आहे, तर म्हटलं की चेकअपच करून घ्यावं. आणि इथे आल्यानंतर समजलं की इथे लहान मुलांचं चेकअप होत नाही. मग त्यानंतर आम्ही पाटील मॅडमच्या ज्या नेहमीच्या आहेत तिथे गेलो त्यांच्याकडे आणि मग त्यांच्याकडे सगळं जे काही चेकअप आहे ते करून घेतलं. म्हटलं की इथेच आपल्याला व्यवस्थित चेकअप होईल.
चालू आहे का वेट मशीन?
कमी नाही.
कशी बसली आरामात.
आणि इथे जिजाचं वेट व्यवस्थित दिसलं नाही, कारण त्या मुलीला मशीनच स्टार्ट करता आली नाही त्यामुळे.
हात बघ कशी लावते.
बघ.
काय चाललंय त्या ब्लँकेटला काय आकार राहिलेला नाहीये, काय नाहीये. तिला अमर तू शांततेत खेळून देत नाही, नुसतं चिवडत असतोस. आणि हिला पण तू लागतो, कशी करते. आणि मग एक झोप वगैरे काढली आणि मग म्हटलं की दळण करून घ्यावं, कारण गव्हाचं पीठ कसलंच नव्हतं. आणि माझं नेहमी असंच होतं की ना सगळं संपल्यानंतरच माझ्या लक्षात येतं आणि मग त्यानंतर मी करायला लागते. अमरला जिमच्या आधी जायच्या आधीच मला करून द्यायचं होतं, कारण जाता जाता तो खाली ठेवल्यानंतर मी घेऊन तरी येईल.
आणि पण मध्ये आधी जिजा काय करायची, राहतच नव्हती त्यापाशी, त्याच्या हातून दूध वगैरे काहीच पित नसायची, मलाच म्हणायची तू घे म्हणून. पण तिला घेतलं, दूध वगैरे पाजलं, हे केलं आणि तोपर्यंत अमर पण मला दळण नीट करू लागला. म्हणजे त्यांनी पण हेल्प केली, कारण एवढं सगळं दळण होतं एकटीला करणं इम्पॉसिबल होतं. आणि त्यातलं शेतातला आमचा गहू आहे, त्यामुळे तर मग खूपच डिफिकल्ट जातं, कारण त्यामध्ये खूपच खडे वगैरे आणि खूप काय काय आहे त्यामुळे. आणि मी खूप थकले होते, मला ना नंतर ना अशी करायची इच्छाच नव्हती, पण म्हटलं आता एवढं काढून आणले तर एवढं कंप्लीट करावं, जेणेकरून आत्ता जास्त मी दळण केलं तर नंतर ना मला खूप दिवस करावं पण लागणार नाही त्यामुळे. आणि फायनली एक पाऊण तास मला 8 किलो दळणासाठी गेला, वाटलं नव्हतं एवढा वेळ जाईल.
हे आहे आमच्या मामाचं दुकान, जिजाच्या मामाचं दुकान.
काय?
चला.
कुठे घेऊन गेल त्याला?
वडापाव आणायला, वडापाव.
वडापाव, वडापाव खायचा का?
माल लोड झाला काय?
हा, माल काय रोजच लोड आहे.
हे मॅडम बघा, अमरचा बरमुडा घेतला आणि तोंडात घालती पप्पाचा बरमुडा. घाणेरडी सोड, घाणेरडी. हा, तुला फक्त कपडेच तोंडात घालायचे का पप्पाचे सगळे? जिजा, छी असतं ते, छी छी. किती जोरात वडते मी. छी असतं, छी छी छी. नौटंकी आणि नौटंकी लागले रडायला. बरं धर. हा, कसली नौटंकी बघितलं का ही मुलगी किती नौटंकी आहे. तर आजच्या ब्लॉगची एंड जी आहे ती मी इथेच करते. काय झालं? हा, तर आजच्या ब्लॉगची मी इथेच करते. मी खूप ट्राय केला आज व्हिडिओ घेण्यासाठी, प्रत्येक मुमेंट कॅप्चर करण्यासाठी, पण जेवढं मला करता आलं तेवढं केलं, कारण थोडीशी जिजा पण किरकिर करते. तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागलं, सांगितलं तुम्हाला लूज मोशन झालं, कारण तिला दात यायला लागले, त्यामुळे डॉक्टर म्हणले की होतंय म्हणून. तसं पहिल्यांदा मला वाटलं की मी आंबे खाते, आंब्याचा रस खाते म्हणून तिलाच होतंय की काय त्यामुळे, पण तसं नाही आहे, तिला दात यायला लागले त्यामुळे मग ते लूज मोशन वगैरे स्टार्ट झाले.
सो मग त्यामुळे ती खूप किरकिर करते, सारखं लूज मोशन होतं आहे, त्यामुळे ती एकदम पेकळून जाते आणि त्यामुळे तिला त्रास होतोय. सो तिलाच सांभाळण्यात आणि याच्यात वेळ जातो, त्यामुळं व्हिडिओ शूट करायला एवढं काही जमत नाही, पण जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी केलं आहे शूट. आणि आजचा दिवस तरी असंच माझा बिझी गेला, हे काम ते काम अशातच माझा वेळ जातो. तर भेटूयात आता आपण डिरेक्टली उद्या. जर तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Bye, good night.